क्राऊड राहिलेलाच.
विकास खाते ज्या ठिकाणी असेल त्यांनी फोन करा. एक दोन गाड्या आपल्या बाजूला मंडपामध्ये मशीनरी त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जन आंदोलनात सामील झालेले सर्व ज्यांना हक्काची रेल्वे आले असणारे आपला हक्काचा रेल्वे थांबा महिलांसाठी झेंडावंदन या ठिकाणी जागा गेली समोर महिलांसाठी.
ब्रॉडगेज होण्याच्या पूर्वी पूर्ण समृद्ध असलेलं, चाळीस स्टाफचा स्टाफ असलेलं बी दर्जाचं रेल्वे स्टेशन, जिथं क्वार्टर्स होते, जवळपास एक वीस एक क्वार्टर्स होते, हे सगळे असतानाचं रेल्वे स्टेशन दोन हजार आठचं आठला ब्रॉडगेज झालं आणि आमचं रेल्वे स्टेशन मुरुडकरांचं चोरीला गेलं. तर नेमकं झालं काय काहीच कळालं नाही. आणि मग दोन हजार अकरापासून सर्व मुरुडकर आंदोलन करत आहेत. दोन हजार अकरापासून आता दोन हजार पंचवीस चालू आहेत. बरेच आंदोलनं झाली, तीव्र आंदोलनं झाली. मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांनी नोंद घेऊन त्यांच्या पत्राद्वारे त्यावेळेसचे रेल्वे मिनिस्टर पियुष गो जी गोयल सरांना विनंती करून त्यावेळेस धावणाऱ्या ज्या तीन रेल्वे होत्या त्याच्यामध्ये दोन पॅसेंजर आणि एक फास्ट मुंबई लातूर मुंबई रेल्वे ही ह्या ह्या थांबा देण्यासाठी विनंती केली आणि त्यावेळेस लातूर मुंबई रेल्वे थांबली. परंतु परत कोरोना आला. कोरोना झाल्यानंतर परत सर्वच्या सर्व गाड्या बंद करण्यात आल्या आणि परत ते आंदोलन चालू झालं. एवढं सगळे आंदोलन असताना सुद्धा दोन हजार पंचवीस उजळलं. तेवीसमध्ये परत एकदा आंदोलन झालं. त्यावेळेस ज्या पॅसेंजर गाड्या बंद झाल्या होत्या, दोन गाड्या, ज्याच्यामध्ये आहे परळी मिरज आणि निजामाबाद पंढरपूर, ह्या पॅसेंजर गाड्या चालू झाल्या, परंतु मुंबई गाडी चालू झाली नाही. मीन टाईम इथून ब्रॉडगेज झाल्यानंतर जवळपास वीस गाड्या झाल्या. त्या वीस गाड्याही मुरुड कुठल्या गाड्या मुरुडच्या पदरात पडल्या नाहीत. आंदोलन तीव्र राहिलं. आता आंदोलन शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. या सर्व गोष्टीमध्ये जर सगळा अभ्यास केला तर एकच दोष आहे, डी आर एम सोलापूर ह्या लोकांनी ह्या रेल्वेचा दर्जा उचलण्यासाठी किंवा त्यांच्या नियमानुसार जी काही वाढ करायला पाहिजे त्या रेल्वे स्टेशनची, त्याच्यामध्ये त्यांनी दहा रुपये खर्च केले नाहीत. साधं बाथरूमसुद्धा ह्या रेल्वे स्टेशनला दिलं नाही आणि त्यामुळे एक दुष्टचक्रामध्ये रेल्वे स्टेशन अडकलं. वरच्या लेवलला फाईल गेली तर कळतं की डी दर्जाचं रेल्वे स्टेशन आहे, इथं आपल्याला कुठली गाडी थांबवता येत नाही. गाडी थांबवली, काही ॲक्सिडेंट झाला, काही प्रॉब्लेम झाला तर कोण जिम्मेदार? आणि खालच्या लेवलवर ह्या लोकांनी काहीच काम न केल्यामुळे ते अजूनही डी दर्जामध्ये राहिले. तर आता हे हे मुरुडकर आता थांबणार नाहीत. चौदा वर्षापेक्षा जास्तचं आंदोलन आहे. एवढं असतानाही आता काही न मिळाल्यामुळे आता प्रति प्रतिकात्मक ह्या ह्या प्रशासनाला डी आर एम सोलापूरला जागा करण्यासाठी.
आपण हा त्या ठिकाणी टेबलच्या समोर ते टेबल अलीकडे घ्या, टेबल अलीकडे घ्या, टेबल. चला बाकीच्यांनी बोलू नका. संयोजन समितीला विनंती आहे, हा टेबल इकडे घ्या, टेबल घ्या बॅकग्राऊंडवर या ठिकाणी. डॉक्टर चांदक साहेब, डॉक्टर चांदक साहेब आपण कुठे आहात? आपण या आणि आपली भूमिका या ठिकाणी विशद करा. हा हा बाकीचे विनाकारण सल्ला देऊ नका. डॉक्टर चांदक साहेब, डॉक्टर चांदक साहेब आपण तसं थांबून या ठिकाणी आपल्या या ठिकाणी आपलं भूमिका या ठिकाणी बाकीच्या विनंती आहे, मध्ये कोणी सल्ला देऊ नका आणि एक मिनिटात आपल्याला विनंती आहे की आपण आपली भूमिका स्पष्ट करा.
मा जगदंबा, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर या भूमीसाठी, त्या लढवय्यांनी स्वतंत्र मिळवून देण्यासाठी आपल्या आयुष्य गहाण ठेवलं या देशासाठी, त्या सर्वांना नमन करतो. आणि माझ्या पुढे जे सर्व मुरुडकर आणि मुरुडच्या पंचक्रोशीतून एक लोकशाही मार्गासाठी आपल्यावर अन्याय झाला आहे, झालेल्या अन्यायाला तोंड देण्यासाठी एक क्रांती करण्यासाठी उभे असलेले सर्व क्रांतीवीर यांना नमन करतो. मित्रांनो, आपलं मुरुड वैभवशाली मुरुड एकोणीसशे सत्तेचाळीस पासून वैभवशाली. आपल्या गावाला एक समृद्ध रेल्वे स्टेशन ब्रिटिशांनी दिलं.
अठराशे सत्त्याण्णव ला ब्रिटिशांनी मिरज लातूर ह्या रेल्वेचं अनावरण केलं. ही लहान म्हणजे नॅरोगेज रेल्वे जी पूर्वी तलोयापर्यंत होती आणि त्यानंतर दोन हजार पाच मध्ये जी लातूरपर्यंत पोहोचली, एकोणीसशे पाच मध्ये जी पोहोचली, अशी रेल्वे या ठिकाणी आपल्या रेल्वे स्टेशनवर.
कशा फाईल निघाल्या आता? हा? एम पी फोर आहेत का? नाही नाही, फक्त यातलं काय फुट.